नमस्कार सर्वांचे विद्यार्थ्यांनो, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा घोळवे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शब्दांच्या जातीमधील दुसरा घटक पाहणार आहोत, ते आहे सर्वनाम. नाम हे पाहिलं आहे, नामाचे पडलेले उपप्रकार पाहिले आहेत, त्याचे देखील पडलेले उपप्रकार. आता सर्वनाम पाहणार आहोत. चला तर मग सर्वनाम म्हणजे काय? मग नामाबद्दल किंवा नामाचा नाव, नाम म्हणजेच नाव, नावाचा परत उच्चार न करता स्वतःसाठी काही वस्तू दाखवण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात किंवा प्रश्न विचारण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात त्यांनाच काय म्हणतात तर सर्वनाम असे म्हणतात. तो नावाचा प्रतिनिधी असतो, म्हणजेच नावाचे तो प्रतिनिधित्व करतो. वाक्यात एकदा जर नाव येऊन गेलं असेल तर त्याच्यासाठीच आपण काय वापरतो? सर्वनाम वापरतो. चला तर मग आता सर्वनाम, मग सर्वनामाचे प्रकार किती आहेत तर 6 आहेत. मग सर्वनामाचे प्रकार किती? 6. अगोदर पाहूया सर्वनाम किती आहेत एकूण. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. ही काय आहेत आपल्या मराठीतील 9 सर्वनामे आहेत. एकूण 9 सर्वनामे आहेत व सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहेत. सर्वनामाचे एकूण उपप्रकार 6 आहेत. मग पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम, तिसरा आहे संबंधी सर्वनाम, चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. मग आता आपण कोणतं सर्वनाम दर्शक आहे किंवा प्रथम पुरुषवाचक आहे ते देखील पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम जे आहे त्याचे 3 उपप्रकार पडतात. बाकी कोणत्या सर्वनामाचे बाकी सर्वनामाच्या उपप्रकाराचे प्रकार पडत नाहीत, परंतु प्रथम पुरुषवाचक जो आहे त्याचे 3 उपप्रकार पडतात. पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तिसरा आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. मग चला तर आपण व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. सर्वनाम या चॅप्टरवरचा पूर्ण आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. सर्वनामाचे पूर्ण 6 प्रकार एकाच लेक्चरमध्ये आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचा पूर्ण डाऊट क्लिअर होणार आहे. प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. मग अगोदर प्रथम पुरुषवाचक आपण पाहूया. मग प्रथम पुरुषवाचक मध्ये काय येईल? मग प्रथम पुरुषवाचक मध्ये कोणतं सर्वनाम येईल? मग मी, आपण आणि स्वतः. मी, आपण आणि स्वतः हे काय आहे तर प्रथम पुरुषवाचक सर्वनामे आहेत. मग प्रथम म्हटलं की एखादी गोष्ट जर स्वतः आपण आहोत आपल्यासाठी वापरायचं असेल सर्वनाम, आपण काय म्हणतो, मी तिथे गेलो होतो. आपण स्वतःसाठी नाव न घेता कोणतं सर्वनाम वापरलं, मी हे वापरलं. मग जे आपण स्वतःसाठी सर्वनामे वापरतो म्हणजेच प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. याच्यामध्ये मी, आपण, स्वतः हे तीन सर्वनामे येतात. तसेच आता द्वितीय पुरुषवाचक, मग द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये कोणती सर्वनामे येतात तर तू, तुम्ही, आपण आणि स्वतः. मग द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये देखील तू, तुम्ही, आपण आणि स्वतः ही सर्वनामे येतात. मग द्वितीय पुरुषवाचक मध्ये कोणाचा उल्लेख होतो तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामांमध्ये जर आपण दुसऱ्यासाठी किंवा समोरच्या व्यक्तीसाठी जर सर्वनामे वापरत असो तर त्यालाच आपण काय म्हणतो, द्वितीय पुरुषवाचक. मग तुम्ही गावी गेलात का, तुम्ही खेळलात का, आपण बाहेर जाऊयात, म्हणजे सर्वांसाठी आहे ते, म्हणजे समोरच्या व्यक्तीसाठी देखील आणि स्वतःसाठी, म्हणजे प्रथम पुरुषवाचकसाठी देखील आपण आणि स्वतः वापरतो. तसेच द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये देखील आपण आणि स्वतः हे सर्वनाम वापरलं जातं. तसेच आता प्रथम पुरुषवाचक झालं, द्वितीय पुरुषवाचक झालं, आता आपण तृतीय पुरुषवाचक सर्वनाम पाहूया. तर तृतीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये तो, ती, त्या, ते, तो, ती, ते आणि त्या हे सर्वनामे वापरली जातात. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा गोष्टीबद्दल जर आपण लिहित असतो किंवा काही माहिती सांगत असतो त्यावेळेस आपण तृतीय पुरुषवाचक म्हणजे तो, ती, ते, त्या या सर्वनामांचा उपयोग करतो किंवा वापर करतो. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय याच्यामध्ये आणखीन डीपमध्ये जर पाहिजे असेल तर आपलं याच्यावरती एक लेक्चर झालेलं आहे, फक्त प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आणि त्याचे पडलेले तीन उपप्रकार, तर मागील लेक्चर नक्की पाहून घ्या. याच्यामध्ये तर आपण शॉर्टकटली सांगण्याचा प्रयत्न केलाच आहे. प्रथम म्हणजे आपल्यासाठी वापरले, स्वतःसाठी वापरलेलं, द्वितीय म्हणजे समोरच्या व्यक्तीसाठी वापरलेले आणि तृतीय म्हणजे आपण एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती सांगत असू किंवा लिहित असू त्याबद्दल जी वापरली गेलेली सर्वनामे ती म्हणजेच तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. चला तर आता सर्वनामाच्या दुसऱ्या प्रकाराकडे, उपप्रकाराकडे वळूया, दर्शक सर्वनाम. मग दर्शक सर्वनाम म्हणजेच काय तर मग सांगा, ओळखा पाहू. याच्या नावावरूनच आपण याची व्याख्या करू शकतो. अगोदर पाहूया दर्शक सर्वनामे कोणती आहेत.
हा, ही, हे आणि ह्या हे काय आहेत तर दर्शक सर्वनामे आहेत. मग सांगा पाहू, दर्शक म्हणजेच काय तर एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू दाखवण्यासाठी आपण जे सर्वनामे वापरतो त्यांनाच आपण काय दर्शक म्हणजेच काय आपण दाखवणे, दर्शक म्हणजेच दाखवण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात त्यांनाच आपण दर्शक सर्वनामे असे म्हणतात. <coughs> चला तर तुमच्या लक्षात आलं का मग एखादी वस्तू दाखवण्यासाठी किंवा एखादी गोष्ट दाखवण्यासाठी हा, ही, हे, ह्या आपण उदाहरणार्थ म्हणतो हे झाड आहे किंवा ही नदी आहे, हे काय झालं मग एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू दाखवण्यासाठी दर्शक सर्वनाम झालं. तसेच आता पुढील तिसरा उपप्रकार आहे सर्वनामाचा संबंधी सर्वनाम. चला तर मग संबंधी सर्वनाम म्हणजे काय किंवा संबंधी सर्वनाम म्हणजे संबंधी सर्वनाम कोणती कोणती आहेत? जो, जी, जे आणि ज्या. संबंधी म्हणजे आता याची देखील या नावातच व्याख्या आहे. नावावरून व्याख्या लक्षात ठेवायला शिका, म्हणजे तुम्हाला कोणतीही ट्रिक वापरायची गरज नाहीये किंवा कोणतीही लांबलचक व्याख्याही पाठ करायची आवश्यकता नाहीये. तर दर्शक म्हणजे दाखवणे, संबंधी म्हणजेच एखादी गोष्ट किंवा ह्या गोष्टीचा त्या गोष्टीची संबंध दाखवण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात त्यांनाच काय म्हणतात तर संबंधी सर्वनामे असे म्हणतात. मग संबंधी सर्वनामे जो, जी, जे आणि ज्या ही संबंधी सर्वनामे आहेत. मग उदाहरणार्थ जे चकाकते ते सोने नसते. मग उदाहरणार्थ काय, जे चकाकते ते सोने नसते. मग जे आणि ते म्हणजे ह्या गोष्टीचा संबंध दाखवण्यासाठी, त्या गोष्टीशी संबंध दाखवण्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात त्यांनाच काय म्हणतात तर संबंधी सर्वनामे असे म्हणतात. चला तर मग आता विद्यार्थ्यांनो लक्षात आलं का तुमच्या संबंधी सर्वनाम म्हणजे काय? तर पुढील चौथ्या प्रकाराकडे आपण वळूयात. चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. मग प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजेच काय तर मग एखाद्या गोष्टीत सॉरी आपण अगोदर त्याचं प्रश्नार्थक सर्वनाम कोणतं आहे ते पाहूया. कोणी आणि काय हे काय आहेत तर प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. याच्या देखील वाक्यातच किंवा शब्दातच याची व्याख्या आहे. प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी किंवा एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारण्यासाठी जी आपण सर्वनामे वापरली गेली आहेत किंवा जातात त्यांनाच आपण प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. मग उदाहरण घेऊया याच देखील.
आपण समजा प्रश्न विचारणार आहेत, कोणी रामायण लिहिले किंवा कोण क्रिकेट छान खेळतो, हे जर आपण प्रश्न विचारले तर कोण, काय हे काय येतात? प्रश्नार्थक सर्वनामे येतात. चला तर व्हिडिओ मोठा होत आहे आणि आपण आता लास्टचे दोन उपप्रकार फास्ट घेऊया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. मग सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे काय आहेत तर कोणी, काय आणि कोण. कोणी, काय आणि कोण. सामान्य किंवा अनिश्चित, मग निश्चितपणे सांगता येत नाही की ही सर्वनामे याच्यासाठीच किंवा ह्या वस्तूसाठी किंवा ह्या व्यक्तीसाठी वापरली गेलेली आहेत, यालाच काय म्हणतात? अनिश्चित सर्वनामे किंवा सामान्य सर्वनामे असे म्हणतात. चला तर मग याचं एक उदाहरण सांगते तुम्हाला. माझ्या हातात काय ते सांग पाहू, म्हणजे काय, मग हे काय काय आहे हे नक्की माहित आहे का? नाहीये. त्यामुळे मग अनिश्चित गोष्टीसाठी जी सर्वनामे वापरली जातात त्यांनाच काय म्हणतात तर अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. कोणी, काय, कोण हे काय आहेत तर मग सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे आहेत. आणि लास्टचा प्रकार आहे सहावा, आत्मवाचक सर्वनाम. मग आत्मवाचक म्हटलं की काय, आपण <coughs> स्वतः ही काय आहेत तर आत्मवाचक म्हणजे स्वतःसाठी वापरली जाणारी सर्वनामे म्हणजेच आत्मवाचक सर्वनामे होय. आत्म म्हणजेच आपण स्वतः, मग स्वतःसाठी मी स्वतः त्याला पाहिले, मी स्वतः ते काम केले, आपण ते काम केले, म्हणजे याच्यामध्ये स्वतःचा उल्लेख होतो. म्हणून मग आत्मवाचक सर्वनामे आपण आणि स्वतः हे आहेत. तर तुमच्या लक्षात आलं का एकंदरीत सर्वनाम म्हणजे काय? एकूण सर्वनामे 9 आहेत, सर्वनामाचे उपप्रकार 6 आहेत. तर विद्यार्थ्यांनो हे लक्षात ठेवा, नोट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे परीक्षेमध्ये विसरणार नाही. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.